हे बघा, हे घट असं. सुमित, सांगून टाक काय तर मनातला. तर मित्रांनो, दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि ना भजन खूप भारी होता. आवाज तुमचा गोड आहे खूप. होय, चला. पहिला म्हणजे खूप दिवसानंतर रात्रीचा आज ब्लॉगिंग करतोय, कारण बऱ्याच वेळी तर मी कामावरच असतोय आणि आज शनिवार असा तर सुट्टी पण असा आणि म्हटलं मंदिरात पण येईल. तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. मागच्या व्हिडिओमध्ये तुमका मी भिरवंडे rameshwarmadirाचो हरिनाम सप्ताह दाखवलाय आणि आज आपण रात्री मंदिरामध्ये येलो. सो आज मी तुमका रात्रीचा मंदिर दाखवणार असेल. सो व्हिडिओ असो असा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
श्री स्वयंभू rameshwarmadir sangve अखंड हरिनाम सप्ताहाच्या.
ओके. तर पहिला म्हणजे डेकोरेशन बघा, डेकोरेशन किती भारी केलेलं आहे मंदिरात. तो आपलो कनेडी kankavli रोड, इकडे कनेडी, इकडे आणि इकडे kankavli. कनेडी कणकवलीच्या मधोमधच मंदिर असं. इकडे 6 किलोमीटर, इकडे 6 किलोमीटर म्हटलं तरी चालत. विषय असं असं की असे दांडे लावलेली आहेत इकडे, इथे एक, इथे एक आणि वरती, आणि त्याच्यावर तोरणं सोडलेली आहेत असे रस्त्याच्या वरणा. किती छान वाटतं बघा. हे आधीच केलं कारण ना त्याच्या 2 दिवस आधी, सप्त्याच्या आधी कार्यक्रम होतो ना, मग त्याच्यामुळे हे आधीच केलेलं आणि त्याच्यानंतर मग ते पुढचं डेकोरेशन आधी केले. डेकोरेशन भारी केले या. हे बघा, श्री स्वयंभू rameshwarmadir sangve. कार्यक्रम बघा, 6 तारीखपासून आपलं सप्ताह सुरू झालेलो असं आणि समाप्ती असा 12 तारीखला, 12 सॉरी 12 नाही 13 तारीखला समाप्ती असा. 12 तारीखला माझा बड्डे असा. अखंडहरीनामसप्ताह श्री स्वयंभू rameshwarmadir sangve, 6 ते 13 फेब्रुवारी. हार्दिक स्वागत. आणि कार्यक्रम आहे सगळे खाली. आणि आज एकादशी असं ना, इकडे दुकानं असतात खेळण्याची वगैरे. आणि इकडे परत बघा कसं केल्याने. <laughs> इकडे जेवणाची व्यवस्था असते दुपारी. हे बघा, श्री स्वयंभू rameshwarmadir श्री क्षेत्र sangve. आणि 6 तारीखपासून हरिनाम सप्ताह सुरू झालेलो असा. आणि जेवण पहिल्या दिवशी नसतं, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. शेवटच्या दिवशी लेट असतं जरा, कारण सगळा समाप्ती होईपर्यंत. आणि हे ज्यांनी ज्यांनी दिल्याने आहे ना जेवण, त्यांची इथे नावं असत आणि त्यांच्या वाडीचं नाव असं. सुपटवाडी, शाळेची वाडी, पुणे. हे पुणेवरून हे जे मॅडम आहेत ना, ते दरवर्षी देतात हा, सौ आयुश्री अतुल श्रीखंडे. आणि मधली वाडी, शाळेची वाडी, शाळेची वाडी.
ह्या बुवांचा भजन झाला आता आपल्या मंदिरामध्ये. नमस्कार.
हा, युट्यूब माझा विलास चंद्रकांत राणे.
नाव काय, नाव काय तुमचा? आणि तुमच्या भजन मंडळाचा?
आमचं भजन मंडळाचं नाव मालवीर भूतनाथ प्रासादिक भजन मंडळ मुटाट, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
भूतट, होय ना, भजन खूप भारी होता, आवाज तुमचा गोड आहे खूप. होय, चला तर दर्शन घेऊया.
धन्यवाद.
इकडे रांगोळी काढलेली आहे, तुमका नंतर दाखवते. आणि इकडे आपलं पारो बसतो. असं फिरून जातात गोल आणि नंतर इकडे येतात, कारण बऱ्याच वेळी लाईन असतात ना. मागच्या व्लॉगमध्ये पण मी सांगितलंय तुमका, कारण विषय कसं त्या भरोंड्याच्या मंदिरामध्ये पण असंच करतात आणि आमच्या मंदिरापणे असंच करतात. हे बघा, हे घट असा. इकडे सुंदर अशी रांगोळी काढलेली असा आणि इकडे ओम नमः शिवाय असा लिहिलेला बघा आणि स्वस्ती. आणि पहिल्या दिवशी रांगोळी काढलेली आहे. सुस्वागतम. आणि इथे लिहिलेला बघा, श्री स्वयंभू रामेश्वर प्रसन्न. तर मित्रांनो इकडे सुद्धा एक रांगोळी असा, ती बऱ्यापैकी पुसली गेलेली असा, पण इथे लिहिलेला बघा अखंडहरीनामसप्ताह. आणि इकडे तो सेल्फी पॉईंट असा, इथे राहून आपण फोटो काढू शकतो. तिकडे बॉम्ब वाजत होतो वाटतं. हे रावल्या फोन केल्यान इथल्यान स्वेटर आणू का विचारत होतो. होय म्हणून सांगलंय, होय म्हणून सांगलंय. तर मित्रांनो आम्ही आता जेव केलं, दुपारी पण जेवलो होय, पण ती होते है ना सुमित. आणि आता इथे पारवा म्हटलं रात्री जेवण. ही माझी पत्रावळ. अरे खूपच दर सुमित त्याच्यात घे, माका एक दे. हय बसते मी आणि हे सगळे हय बसलेत. ओमकार आपला सबस्क्रायबर आणि हो राहुल आणि सुमित आपले टीममेट.
मित्रांनो, आमचं पारं झालं, त्याच्यानंतर एक भजन झाला आणि त्याच्यानंतर परत ह्या एक भजन आता येईल. पेटी बघा त्यांची नवीन, नवीनच वाटतं पेटी ती, एकदम चकचकीत. आणि त्यांचं ड्रेस कोड हा ब्ल्यू. साहिल पारकर म्हणून बुवा आहेत वाटतं, म्हाका असं वाटतं ते हे बुवा आहेत वाटतं. आणि हे फोंड्यावर नाही इले. आता हो त्यांचं भजन सुरू आणि हे नॉनस्टॉप वाजवतात. इकडे ना कार्यक्रम सगळे चालूच आहेत. आता एक तर भजन चालू होणारच असा. आणि ना थंडी एवढी असा ना, कारण इकडे ना नदी आहे, मंदिराच्या पाठीच्या पाठच्या भागात ना नदी आहे, त्याच्यामुळे ना थंडी इथे खूप असतं. आमच्या घराकडे जरा कमी असतात, पण इकडे जास्त असतं. म्हणून इकडे ना जरा शेकोटी वगैरे पेटवलेली आहे आणि शेकोटीच्या बाजूक बसल्यानंतर आज बराच वाटता. ए रावल्या हय्ये. तर मित्रांनो, दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि ह्या ब्लॉगचो ब्लॉग एकच हा, पण दुसरा दिवस हा. तर दुपार झाली आणि जातो आम्ही. काल रात्री जरा लेट येलो, 1:30 वाजता, 1:30 काय 2 वाजता. मी बसाव की तू बसतं? बस बस, थांबा जरा. अरे चला, रस्तो बेकार अरे मधलो लय. आता मध्येच वाटेमध्ये येईल आणि चढाव केवढं मोठा होतो बघा. चढतली रे, चढत ना, नाही तर उतारतोय मी.
तुझीच गाडी आहे.
<laughs> आपण हाच आणि रस्तो किती बेकार तो. वय बी केले नाही.
बंटीचे मामा.
बंटीच्या, हा आपल्या बंटीचा घर, बंटीचा मामे घर, मामाचा घर. चला चला चला, भूक लागली अरे. तर मित्रांनो, आता एक 15-20 सेकंदामध्ये आपण पोचतलो मंदिरामध्ये. हे बघा, इलावच.
गाडी आहे काय बघ,
तुम्ही चावळीत लावले गाडी.
गाडी पाठी आहे काय बघ.
नाही नाही, सावळीतच लाव. त्या झाडाकडे लावलंच तर बरा होईल. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये येलो. सुमित आणि दर्शनासाठी उभे आहेत आणि इकडे एक भजन बसला. ही मुलगी ना शिवडावची आहे आणि छोट्या मुली भजन आहे बघा. आपण पण लाईनीत उभे राहूया आणि पाया पडून घेऊया. तर मित्रांनो, नारळ घेतल्याना सुमितने आणतात, कारण मंदिरामध्ये नारळ देवचो असा. दर्शन वगैरे इकडचा घेऊन झाला. आता इथे सुमित, सांगून टाक काय तर मनातला. खाली ठेव, खाली ठेव. तर मित्रांनो, जेवणाच्या इकडे आपण येलो. इकडे पंक्ती बसल्यात आणि आज जेवण असा जिलेबी, पापड, डाळ, गोडी डाळ असा आणि भात, उसळा आणि भात. इकडे दोन लेडीजचे आणि इकडे दोन जेंट्सचे असे दोन लाईनी बसले. झाला आता ही पंगत उठतली. खय गेलो सुमित? खाली आहे. बसाया काय वाढू लागाया. तर मित्रांनो, बऱ्यापैकी जेवण वगैरे वाढलंय आणि हो ना, डाळीचो बाडली घेतल्यामुळे हात दुखता अरे लय उचलून उचलून.
जेवलं नाही का?
काय माहीत. रावलो काय करता? जेवलं रे? जेवलं. तर इकडे आपली एक सबस्क्रायबर इली आणि तिका आपल्या भेटायचा आणि ती खूप छोटी आहे. तर ही आपली सबस्क्रायबर हा. नाव काय तुझा? शुभ्रा. आणि आपल्याच गावातला ना तू? माझे वेळ सगळे व्हिडिओ बघतं. कसे असतात? होय ना? Thank you. जेव जेव. तर फायनली आम्ही जेवक बसलो आणि सुमित इकडे बसलो आणि राहुलकडे आणि या दोघांच्या मध्ये मी. डाळ, भात, भाजी आणि जिलेबी वाढतली. ओ, पाणी घेऊन या पाणी.